भुगाव परतवाडा अमरावती महामार्ग असणाऱ्या भुगाव या ठिकाणी राज्यस्तरीय आट्यापिट्याची स्पर्धा आयोजित केली. आट्यापिट्या हा खेळ आता लय मानांकित खेळ झाला आणि जबरदस्त खेळ आहे. या खेळाचा इतिहासही मोठा दांडगा आहे. तर आदर्श विद्यालय भुगाव याशिवाय न्यू तुळजाई क्रीडा मंडळ याच्या माध्यमातून आणखीन काही आयोजक आहेत, मला त्याचे नाव माहित नाहीत, या माध्यमातून भव्य या ठिकाणी तुम्ही जर इकडे पाहत असाल तर आट्यापिट्याच्या खेळाच्या स्पर्धा. थोडासा खेळ जो आहे ना हा ऐकण्यासाठी वेगळा वाटते, पण आट्यापिट्या हा खेळ मैदानी खेळ हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आट्यापिट्याला खूप असं महत्व आहे. आणि आता राज्याश्रय भेटल्याच्या ना आट्यापिट्याच्या स्पर्धा ज्या आहेत ना त्या मोठ्या प्रमाणात फोफावत आहेत. म्हणजे आजच्या राज्यस्तरीय स्पर्धेतून अं, राष्ट्रीय स्तरावर आट्या स्प- पिट्या स्पर्धेसाठी काही खेळाडू निवडल्या जाणार आहेत आणि महाराष्ट्रभरातले स्पर्धक या ठिकाणी विविध विविध जिल्ह्याचे स्पर्धक या ठिकाणी आले असून या आट्यापिट्याच्या स्पर्धेचं या ठिकाणी भव्य आयोजन केलं. लेकरं आहेत बाबा, अरे लेकरं आजकाल निरा मोबाईलच खेळतात ना, पण आट्यापिट्यासारखा एक नवीन खेळ, नवीन कायचा जुना खेळच जुना आहे, फक्त कसं आहे याचं जे स्ट्रक्चर आहे थोडंसं ज्याला आपण काय खो खो म्हणतो तशाच पद्धतीचा खेळ आहे आणि त्याचा असा भव्य खेळाचं आयोजन या ठिकाणी नेमकं ठेवलं. याच्या पाठीमागचा मर्म काय आणि कसा आहे खेळ आहे मतलब बा खेळ तर आवश्यक आहे, याच्या पाठीमागं आणखीन कोणत्या कोणत्या प्रकारचं म्हणजे पुढे त्या लेकराला कोणत्या कोणत्या प्रकारचं काय म्हणतात त्याला भवितव्य आहे हे आपल्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आपण.
पहिल्या बॅचमध्ये पाच जण राहतील, दुसऱ्या बॅचमध्ये चार जण. हे झाले अटॅकवाले. तर डिफेन्स म्हणजे त्यांना अडवणारे जे आहे ते नऊ जण आठ आठ उभे राहतील. आणि नववा पोरं इथं उभा राहील. त्याला दोन्ही
तर माझ्यासोबत या खेळाचे असणारे एक्सपर्ट आट्यापाट्या म्हणतात, म्हटलं ना पिट्या म्हटलं मला काय समजते बा, आपण गावखेड्यातले लोक आहोत. सर कसं आहे, आतापर्यंत मी खो खोच्या कबड्डीच्या खेळाच्या स्पर्धा पाहिल्या, आजकाल निरा पोट्टी ना वज्जर मोबाईलातच आहेत. तर या आट्यापाट्या जो खेळ आहे थोडासा काहीतरी इतिहास सांगा ना मला.
हा नाईन्टीन एटी टू पासून हा सुरू झालेला गेम आहे आणि या खेळात बऱ्याच आता त्याच्यात बऱ्याच चेंजेस झालेले आहे. आधी पण आधी लोक जुन्या काळातले लोक कसे पाणी टाकून पाण्याच्या पाट्या टाकून ह्या खेळायचा मनोरंजन म्हणून. याच्यात डॉजिंगचा गेम आहे हा, म्हणजे चपळता असते त्यात. प्लेअर हा इकडून तिकडून जाते, समोरच्या डॉज देऊन समोर हा क्रॉस करतो. म्हणजे त्याच्यात हा याच्यात आता एवढा हा प्रमाण वाढला याचं, हा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर पण खेळला जातो. यामध्ये महाराष्ट्र शासनाने म्हणजे शिवछत्रपती अवॉर्ड गव्हर्न पण दिला जातो दिल्या जातात आणि ह्या खेळामुळे पाच टक्के आरक्षण हा गेम आहे आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना सर्व्हिस पण मिळते. आणि यामुळे म्हणजे आपले पोलीस डिपार्टमेंट झालं, सेल टॅक्स झालं आणि रे- आपल्या ट्रेझरीमध्ये झालं, असे बरेच पोरं आपले खेळ आपल्या आट्यापाट्या खेळाचे ते नॅशनल प्लेअर जे आहे ते लागलेले आहे.
तर माझ्यासोबत राज्य आट्यापेट्या जो आट्यापाट्या म्हणतात त्याचे सचिव अ, चकोले सर आहेत. सर, कोणताही जर खेळ म्हटला तुम्हाला क्लिअर सांगतो मी, याला राज्याश्रय आवश्यक आहे. हा एवढा इतिहासकालीन जर खेळ आहे पण त्या मानानं राजू सर हा जसा पाहिजे तसा उदयास आला नाही ना, यासाठी सरकारनं काय प्रयत्न करायला पाहिजे आणि विशेष म्हणजे या खेळात जर पोट्टे खेळले तर पोट्टेले भविष्यात कोणत्या प्रकारचं भवितव्य आहे?
या खेळामध्ये सर्वात आधी तर असं आहे की पोरांना अ, एक तर शासकीय नोकरी जी होती पाच पर्सेंट आरक्षण, ते दोन हजार सोळापासून सरकारने बंद केलेलं आहे. ते एक आरक्षण सुरू करावं अशी आमची एक मागणी आहे. आणि अ, हा खेळ दिवसेंदिवस आम्ही कसा वाढवण्याचा प्रयत्न करायचा आहे याबद्दल आमचे म्हणजे आधी हा अ, खूप काही ऑफिशियल किंवा खूप काही हे लागत होतं, ते आता आम्ही करून ॲडव्हान्स जेवढं काही टेक्नॉलॉजी करता येईल त्या ह्याच्याने आतापर्यंत आपण मातीवरच खेळलेला हा खेळ आहे. पण आम्ही आता इंडोरमध्ये वुडन कोर्ट किंवा मॅटवर आम्ही हा खेळ सुरू केलेला आहे. आणि साऊथ एशियन जे आपल्या चॅम्पियनशिप होतात, आता सा सातवी साऊथ एशियन झाली आहे मागच्या वर्षी, ह्या पूर्ण इंडोर आणि वुडन कोर्टवरच झाल्या. आणि खूपशे नॅशनल ज्या स्पर्धा होतात आपल्या राष्ट्रीय स्पर्धा, त्या सुद्धा स्पर्धा आपण वुडन म्हणजे इंडोरमध्ये वुडन कोर्ट किंवा मॅटवरच घेण्याचा प्रयत्न करतो. आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अं, खूपशा जागेवर काही काही अं, जसे जिल्हे आहे, जे अं, चांगले जिल्हे आहेत, तिथे ह्या सुविधा आहे इंडोर हॉलच्या, तर तिथे पण आपण म्हणजे मॅटवर किंवा वुडन कोर्टवर हा प्रयत्न करतो. आणि भविष्यात ह्या खेळाला चांगले दिवस येईल आणि खेळाडूंचं भविष्य चांगलं घडवं असं आमची प्रामाणिक इच्छा आहे. कारण की हा मातीतला खेळ आहे, हा मातीतला खेळ आणि जसं कबड्डी, खो खो, आट्यापाट्या हे प्राचीन आणि देशी खेळ आहे. त्या देशी खेळाच्या याच्यानुसार आम्हाला पाच पर्सेंट आरक्षण देण्यात यावं महाराष्ट्र राज्य सरकारने, असं माझं विनंती आहे.
माझ्यासोबत धाराशिव नवीनच जिल्हा झाला, पहिलं जुनं नाव काय तुम्हाला माहिती आहे धाराशिवचं, पण ते नाव बदलून खरोखर मस्त नाव ठेवलं धाराशिव जिल्ह्याचे सचिव असणारे गोवाड सर आहेत. सर, पुन्हा तोच प्रश्न, हा खेळ वर यासाठी शासनानं कोणत्या पद्धतीचं राजाश्रय देणं आवश्यक आहे?
हा आपला खूपच योग्य प्रश्न विचारला. तर आपल्या महाराष्ट्रीयन खेळाला जे केंद्राकडून पाच टक्के आरक्षण मिळतंय, पण महाराष्ट्राचा खेळ असून, महाराष्ट्राच्या मातीतला खेळ असून शिवाजी महाराजांच्या काळापासून खेळला जातो, ह्या खेळाला महाराष्ट्र सरकारनंच दोन हजार सोळा पासून खरंच दुर्लक्षित केलंय. तर त्या महाराष्ट्र सरकारनं जो दोन हजार सोळाला जो पाच टक्के आरक्षणातून गेम जो काढलाय तो आवर्जून त्यांनी पाच टक्के आरक्षणा खेळाडूंच्या भविष्यासाठी जो केंद्राचं जे आरक्षण आहे त्या धर्तीवर महाराष्ट्र शासनानं पूर्वीप्रमाणे हे आरक्षण चालू करावं, हीच आमची खास मागणी आणि विनंती आहे सरकारकडे.
आता लोक जर तुम्ही पाहिलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा पुरस्कार म्हणजे साऱ्याच खेळाला भेटलाय, पण माझ्यासोबत हे दोन जवान आहेत, ते येईल छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार आट्यापाट्या जो खेळ आहे त्यातून भेटला. एक वाशिमचा असणारा मित्र आहे, पातूरच्या खालीच वाशिम आहे, मी पातूरचा आहे म्हटलं मूळ. मला एक सांगा, आता हा पुरस्कार भेटलाय, पण प्रश्न हा आहे की राजीव खरंच आट्यापिट्या अजूनही दुर्लक्षितच राहिलाय.
मागणी तर आमची एवढी आहे की अं, सर्वसामान्य खेळ आहे आमचा, मातीतला खेळ आहे हा आमचा. आम्ही दहा वर्षापासून मी हा खेळ खेळत आहो- खेळ खेळत आहोत. तरी मला माझ्यापर्यंत मला असं वाटतं की आमचा खेळ अल्टिमेट खो खो जसा आज अ, होत आहे तसा आमचा आट्यापाट्या खेळ अ, पुढे चालून खेळला गेला गेला पाहिजे. आणि तरी आमच्या खेळाला स- अं, अ, शा- सेंट्रलमध्ये मान्यता आहे, तरी आमच्या महाराष्ट्र शासनमध्ये मान्यता दिली नाही आणखी.
हा.
तरी अ, शासनाचं या गोष्टीकडे, महाराष्ट्र शा- शासनाचं आमच्या खेळाकडे भरपूर दुर्लक्ष केलेलं आहे. आमचे जे खेळाडू आहे मेहनत करतात बिचारे, मेहनत करून इथपर्यंत येतात, पुरस्कार भेटतात, पण पुरस्कारासमोर काहीच नाही आहे. म्हणजे खेळाचं खेळाडूचं अस्तित्व संपून जाते पुरस्कारासमोर.
म्हणजे स्पोर्ट्समध्ये रिझर्वेशन हा.
नाही, काहीच नाही. खेळाडू हा पुरस्कारापुरताच सीमित झालेला आहे. पुरस्काराला नोकरी नाही आणि पाच टक्के आरक्षण मध्ये नाही, काहीच नाही. आमची मागणी फक्त एवढीच आहे की बा ख- सर्वसामान्य खेळाडूला पाच टक्के आरक्षण भेटलं पाहिजे. प्रत्येक खेळाडूला खेळाचा म्हणजे जो खेळतो खेळाडू मेहनतीने, त्याला त्या खेळाडूचा न्याय भेटला पाहिजे.
आणखीन एक जळगावचा असणारा एक मित्र आहे. मित्रा, खेळ कोणताही खेळ आता, पण आट्यापिट्यासारखा खेळ महाराष्ट्रात रुजवायसाठी आज तरुण भाव स्मार्ट आहे, भल्लाच म्हणजे एकदम पर चांगला आहे, तर हा खेळ रुजवायसाठी आणि वाढवायसाठी कोणता प्रयत्न करशील इतकं थोडंसं सांग बरं.
पहिले तर ही गोष्ट बाब लक्षात आली पाहिजे, हा गेम मातीतला आहे आणि सरकार ज्या पद्धतीने याकडे दुर्लक्ष करते तर असं दिसून येतंय की हा गेम मातीतच राहून जाईल. तर हा गेम जर वर आणायचा आहे तर बाकी खेळांना जसं पाच टक्के आरक्षण दिलं जातं, आम्हालाही आरक्षण होतं, दोन हजार सोळा पर्यंत आरक्षण होतं. त्यानंतर सरकारची काय नाराजी झाली आमच्या खेळाडूंची, त्यांनी आरक्षण काढून घेतलं. नवीन गेम आले ज्यांना महाराष्ट्राशी ज्यांचं हे नाही, तरी त्यांना गेमला महाराष्ट्र शासनाने आरक्षण दिलंय. आणि आमचा मातीतला खेळ ज्याचा उगमच महाराष्ट्रात आहे, त्या गेमला पाच टक्के आरक्षणापासून वंचित ठेवताय. अं, आज मला राज्य शासनाचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार जरी असलो तरी त्या पुरस्कारा बेसिसवर सुद्धा राज्य शासनात नोकरीचा काही तरतूद नाही आहे. त्यामुळे एक हा पॉइंट आहे की त्या पॉइंटवर आल्यानंतर खेळाडूचं करिअरच संपत आहे. कारण वरच्या लेवलवर केंद्रातनं तर रिझर्वेशन आहे, केंद्रातनं रिझर्वेशन दिलं जात आहे, पण राज्यात रिझर्वेशन नसल्यामुळे राज्याच्या ज्या जागा जात आहे खेळाडू कोट्याच्या, त्या उर्वरित जे ओपन कॅटेगरीच्या जागा आहे तिच्यात विलीन होऊन जातात. त्यामुळेही दुर्लक्ष होतं आमच्याकडे.
तुम्ही आहेस ना Gavran ninety. Start.
दुसरा पहिला हारलो, दुसरा.